मला नाटकात काम करायची संधी मिळाली ना तर मी मस्तपैकी स्टेज गाजवेन.
नाटकात काम करायची संधी मिळाली तर स्टेज गाजवीन. अरे मग तुला माहिती नाही का?
काय?
एकपात्री कलाकार परिषद आणि निळू फुले कला अकादमी यांच्या सौजन्याने रंगतीये खास महिलांसाठी भव्य एकपात्री स्पर्धा.
क्या बात है! मला पण भाग घ्यायचा आहे.
हो, त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती लगेच संपर्क साधा. नियम अटी नीट समजावून घ्या. 17 आणि 18 तारखेला रंगणार आहे प्राथमिक फेरी आणि 19 तारखेला माहिती का कुठे होणार आहे फायनल फेरी?
येस, भरत नाट्य मंदिरात.
मग वाट कसली बघताय? हीच ती सुवर्ण संधी, चान्स सोडू नका. संधी येते एकदा आणि तेव्हा वाटते छोटी, पण जेव्हा जाते तेव्हा वाटते
मोठी.
सो आलेल्या संधीचा लगेच फायदा उठवा आणि मस्तपैकी भाग घ्या, धमाल एकपात्री करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती
संपर्क करा.
सो भेटूया एकपात्री स्पर्धेला. बाय.
बाय.